देशाची वाढती लोकसंख्या आता चिंतेचा विषय ठरतीये. वाढत्या लोकसंख्येवरती नियंत्रण कसं मिळवावं हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे 3 मुलांसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. 3 मुलं झाल्यास 50 हजारांचं बक्षीस जाहीर केलं गेलंय. जर मुलगा झाला तर एक गाय भेटही दिली जाणार आहे आणि ही ऑफर दुसरी तिसरी कुणी नाही तर एका खासदारानं दिली आहे. खासदार आप्पाला नायडू असं त्यांचं नाव आहे. ते andhrapradesh आतल्या विजयनगर लोकसभा मतदारसंघातून निवडून येतात आणि लोकसंख्या वाढीला प्रोत्साहन देणारे आप्पाला नायडू वादात आता सापडलेत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
देशाची वाढती लोकसंख्या आता चिंतेचा विषय ठरतीये. वाढत्या लोकसंख्येवरती नियंत्रण कसं मिळवावं हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे 3 मुलांसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. 3 मुलं झाल्यास 50 हजारांचं बक्षीस जाहीर केलं गेलंय. जर मुलगा झाला तर एक गाय भेटही दिली जाणार आहे आणि ही ऑफर दुसरी तिसरी कुणी नाही तर एका खासदारानं दिली आहे. खासदार आप्पाला नायडू असं त्यांचं नाव आहे. ते andhrapradesh आतल्या विजयनगर लोकसभा मतदारसंघातून निवडून येतात आणि लोकसंख्या वाढीला प्रोत्साहन देणारे आप्पाला नायडू वादात आता सापडलेत.